नमस्कार, मॅक्स Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. बीड जिल्ह्यामध्ये लोकसभा निवडणुकीच्या मतदान प्रक्रियेला अवघे काही तास उरले आहेत. यामुळे प्रशासनाच्या वतीनं जी तयारी आहे ती जय्यत तयारी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. या ठिकाणी प्रशासनाच्या वतीनं जी मतदानासाठी लागणारी जी साहित्य आहे या ठिकाणी संपूर्ण साहित्य या बॅगमध्ये असेल, याच्यामध्ये असेल. काय काय साहित्य तुम्हाला दिलंय, काय वाटतंय, काय सांगताय?
सगळे साहित्य दिले आम्हाला भरपूर.
बर,
हो, आमचे जेवढं लागणारं साहित्य ते सगळं दिलेलं आहे.
ओके, नक्कीच काय सांगता येईल, काय काय साहित्य दिलं तुम्हाला?
सर्व
शासनानं सर्व साहित्य दिलेलं आहे आणि मतदान व्यवस्थित पार पाडा असं आम्हाला सांगितलेलं आहे.
बर, ओके ओके सर, काय सांगता येईल?
मतदान अत्यंत व्यवस्थित सुरळीतपणे पार पाडण्याची जबाबदारी आमच्यावर दिलेली आहे. निश्चितच आम्ही आमच्या कार्यात कुठली कसर सोडणार नाही.
नक्कीच नक्कीच जे ज्यांच्यावर जिम्मेदारी दिली असे सर्व कर्मचारी या ठिकाणी आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये जवळपास 2355 मतदान केंद्रावरून बीड जिल्ह्यातली मतदान प्रक्रिया ही पार पडणार आहे. तर बीड जिल्ह्यातल्या 1177 मतदान केंद्रावर जे तिसरा डोळा म्हटला जातो, जो CCTV आहे, ते लावण्यात आलेले आहेत. प्रशासनाच्या वतीनं ही जी जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. बीड जिल्ह्यामध्ये जवळपास 17 अतिसंवेदनशील केंद्र आहेत, त्या ठिकाणी CRPFचे जी फोर्स देखील लावण्यात आलेला आहे. त्यामुळे ही तयारी जी आहे ती पूर्णतः झालेली आहे आणि अवघे काही तासामध्ये ही मतदान प्रक्रिया पार पडण्यासाठी अवधी राहिलेला आहे. त्यामुळे प्रशासनाकडून कुठलाही कसर सुटणार नाही अशी दक्षता या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यातली जी मतदान प्रक्रिया आहे ती सुरळीत पार पाडावी असंच आवाहन जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांनी केलेलं आहे.
Beed Lok sabha मतदारसंघामध्ये टोटल 2355 मतदान केंद्र आहेत. या सर्व मतदान केंद्राच्या जे काही पोलिंग पार्टी, मतदान कर्मचारी ज्या ज्या ठिकाणी काम करणार त्यांच्या डिस्पॅचच्या अंतिम टप्प्यात आहे. सगळे जणांनी आपापलं साहित्यसुद्धा घेतलेले आहेत. ते आता थोड्या वेळाने एक अर्धा एक तासामध्ये ते त्यांच्या त्यांच्या पोलिंग बूथला जाण्यासाठी रवाना होतील. तसं ट्रान्सपोर्टचे अरेंजमेंटसुद्धा सगळ्यांना करण्यात आलेली आहे. सगळी सुविधा आता केलेलं आहे. बूथवर सगळ्या सुविधा जे भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे दिलेल्या आहेत त्याप्रमाणे तयारी केलेलं आहे. शेडची व्यवस्थासुद्धा केलेलं आहे मतदारांसाठी पिण्याचे पाणी, तसेच प्रत्येक मतदान केंद्राचे जे काही लोकेशन आहे 1479 लोकेशन्स आहेत, त्या ठिकाणी जे एक्स्ट्रा क्लासरूम्स आहेत तेही उघडण्याचे निर्देश दिलेले आहे. मग तिथे मतदार बसू शकतात, पण म्हणजे उन्हामध्ये उभं राहायची गरज नाही. त्या ठिकाणी बेंचेसची व्यवस्था बसण्यासाठी केलेलं आहे. एक एक्स्ट्रा क्लासरूममध्ये पाळणाघर, हिरकणी कक्ष या पद्धतीचे अरेंजमेंटसुद्धा सर्व ठिकाणी केलेलं आहे. म्हणजे जे कोणी महिला ज्यांच्या लहान बाळ असतील, एक मनात एक हे असो की लहान बाळ घेऊन कसं जायचं म्हणून, परंतु कुठल्याही प्रकारची काळजी करायची गरज नाही. तसेच त्या ठिकाणी पाळणाघरामध्ये अंगणवाडी सेविकासुद्धा उद्या तिथं थांबणार आहेत. आणि आरोग्य विभागामार्फत आशा वर्कर प्रत्येक ठिकाणी सुद्धा ठेवलेलं आहे. आशा वर्करच्या माध्यमातून एक मेडिकल किट तसेच ORS त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. म्हणजे मतदारांसाठी सगळे सोयीसुविधा जिल्हा प्रशासनाच्या वतीने सज्ज केलेलं आहे. या पद्धतीची तयारी ठेवलेलं आहे. सिक्युरिटी पर्सनल मतदान प्रत्येक बूथवर एक एक सिक्युरिटी पर्सनल असणार आहेत. कुठल्याही प्रकारचे अनुचित प्रकार घडता कामा नये या पद्धतीचे सर्व काळजीसुद्धा घेण्यात आलेलं आहे.
संवेदनशील मतदान केंद्र किती आहेत आणि नेमकं त्यावरती कशी विशेष काळजी घेतली गेली?
जिल्ह्यातलं एकूण किती संवेदनशील केंद्र आहेत?
जिल्ह्यामध्ये संवेदनशील टोटल 17 मतदान केंद्र आहेत. ज्या संवेदनशील मतदान केंद्र आहे तिथं वेबकास्टिंगची सुविधा केलेलं आहे आणि तसेच तिथं सेंट्रल आर्म्ड पोलीस फोर्सेसचे सुद्धा सिक्युरिटी त्या ठिकाणी असणार आहे.
ओके.
सीसीटीव्हीच्या संदर्भात देखील लावले गेलेत आणि त्यावरून उमेदवारांनी आरोप केला होता की इतर ठिकाणी लावले गेले नाही तर एका ठिकाणी लावले गेले, असा प्रशासनावरती गैरविश्वास दाखवला होता.
काही काही सिलेक्टिव्ह मतदारसंघामध्ये लावलेत असं.
बीड जिल्ह्यामध्ये टोटल 2355 मतदान केंद्र आहेत. वेबकास्टिंगचे जे काही भारत निवडणूक आयोगाचे निर्देश आहे की 50% पोलिंग बूथ आपल्याला कव्हर करायचं आहे. 50% पोलिंग बूथसुद्धा आपण प्रत्येक जे विधानसभा मतदारसंघ आहे तिथलं जे काही टोटल पोलिंग बूथ आहे त्याच्या 50% पोलिंग बूथवर CCTV वेबकास्टिंगची सुविधा देण्यात आलेली आहे.
अशी पथकं किती केले?
जास्त उष्णतामुळे VVPATचे रिप्लेसमेंट जनरली असतो आणि प्रत्येक मतदारसंघामध्ये सेक्टर ऑफिसर्स केलेले आहेत. 255 सेक्टर ऑफिसर्स आहेत. त्या प्रत्येक सेक्टर ऑफिसर्सकडे 6, 7 किंवा 8 पोलिंग बूथ असं अलॉटमेंट केलेलं आहे. त्या सेक्टर ऑफिसर्सकडे रिझर्व्ह मशीन्स असणार आहेत. जेव्हा VVPAT किंवा EVMमध्ये रिप्लेसमेंटची वेळ आली तर लगेच तातडीने सेक्टर ऑफिसर जाऊन तिथं रिप्लेसमेंट करतात.
EVM मध्ये मागच्या काही निवडणुकीमध्ये एक आढळलं होतं की फेविक्विक टाकण्यात आलं होतं. असे जे समाजकंटक असतील किंवा निवडणूक थांबवण्याचा प्रयत्न करत असतील, अशांना काय आव्हान असेल आणि इशारा काय असेल?
सिक्युरिटी पर्सनल्सना जेव्हा आता डिस्पॅचच्या वेळीसुद्धा आणि इव्हन आम्ही वेळोवेळी पोलीस विभाग आणि सोबत आपण एक व्हिडिओ कॉन्फरन्स पण करून जे काही पोलिंग बूथवर सिक्युरिटी पर्सनल्स आहेत त्यांना स्ट्रिक्टली इव्हन आता डिस्पॅचच्या वेळीसुद्धा स्ट्रिक्ट इन्स्ट्रक्शन्स दिलेलं आहे की कुठल्याही प्रकारच्या वस्तू पोलिंग बूथच्या आतमध्ये नेण्यास बंदी असणार आहे. त्यांच्यावर स्ट्रिक्ट फ्रिस्किंग होईल, अशा कुठल्याही वस्तू त्यांना मध्ये घेऊन जाता येणार नाही.